आज आपण आलेलो आहोत अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये. आता प्रचाराचा हा अखेरचा टप्पा आलेला आहे. अगदी प्रचार दोन दिवसावर येऊन ठेपला आहे आणि या प्रचारामध्ये अतिशय रंगत येऊ लागलेली आहे. रंगत अनेक आरोपांच्या फैरी या प्रचारामध्ये झडलेल्या आहेत. अनेक आरोप एकमेकांनी एकमेकाच्या विरोधात केलेले आहे. परंतु अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार किरण लहामटे यांनी मात्र प्रचारात मोठी आघाडी घेतलेली आहे. त्यांचं पारडं देखील आज या ठिकाणी जड दिसतं आहे. म्हणून आज आपण काही मुद्द्यांवर त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही आता पूर्ण संपूर्ण मतदारसंघाचा दौरा केला आहे. सगळं वातावरण देखील बऱ्यापैकी तुमच्या बाजूनं दिसतंय. परंतु हे सगळं करत असताना काही विरोधी मंडळी तुमच्यावर टीकात्मक अशी मोठी काही टिप्पणी करतात, परंतु जनतेसमोर हे सत्य यायला पाहिजे म्हणून आज आपण त्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. गेल्या दोन हजार एकोणावीसला थोरात साहेबांनी तुम्हाला पाठिंबा दिला होता. मात्र पठारात ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस म्हणे गडी एकटाच निघाला आहे, तर काय सांगता येईल त्याबद्दल?
हे बघा, थोरात साहेबांबद्दल आजही मला आदर आहे, त्यांच्याबद्दल मी काही बोलणार नाही. परंतु मतदारसंघामध्ये इतकी कामाचा बॅकलॉग होता, इतकी कामं अपुरी होती की मग पठार भाग असेल किंवा इकडं मुळा प्रवरा आढळेचा परिसर असेल, आदिवासी परिसर असेल, कामच झाली नव्हती. ज्या वेळेला संगमनेर चांगलं दिसतंय तर माझा मतदारसंघही चांगला दिसला पाहिजे. ज्या वेळेला सिन्नर चांगलं दिसते तर माझा मतदारसंघ चांगला झाला पाहिजे, जुन्नर चांगलं, इगतपुरी चांगले. मग गडी एकट्यालाच निघावं लागेल ना. हे काम माझ्या मतदारसंघात तुम्ही निवडून द्यायचं काम करून दिलंय. तुम्ही म्हणजे वडील जसा मुलाला शिकवतो आणि मोठा करून सोडून देतो, त्याचं पुढचं काम पोरालाच करावं लागतं. तसं तुम्ही मला निवडून दिलं, तुम्ही मदत केली, त्याबद्दल तुमचा आभारी आहे. परंतु शेवटी मतदारसंघामध्ये एकट्यालाच काम करावं लागणार, कारण लोचके तोडायला बरेच जण तयार आहेत.
त्यानंतर आपल्या विरोधी उमेदवाराच्या प्रचारासाठी रोहित पवार आले होते. त्यांनी सांगितलं की डॉक्टर किरण लहामटेंची सिल्वासाला कंपनी आहे, कितपत सत्य?
आता खरं तर सिल्वासाला कंपनी आहे हे रोहित पवारांनीच मला दाखवून द्यायला. खरं तर त्यांच्याकडनं अपेक्षा नव्हतं एवढं बालिश विधान करणं किंवा भंपक विधान करणं. आता कदाचित या लोकांनी दीपावलीची भेट म्हणून लोक पुढाऱ्यांना काही कंपन्या बिंपन्या वाटल्यात का काही पाहावं लागणार आहे. कारण कदाचित रोहित पवार असतील किंवा त्यांच्या घरातून कोणाला कंपनी वाटप कार्यक्रम चालू आहे का, उद्या लवासा विकत घेतला असं म्हणू नका, म्हणजे बरं होईल.
म्हणजे त्यांनी केलेले विधान हे पूर्णतः चुकीचं आहे.
खोटारडेपणा आहे निव्वळ. म्हणजे तो माणूस, मी खरं तर मला वाटत नव्हतं की बुवा असा खोटारडे, पण त्याचा उमेदवार तर इथला खोटारडा आहे, पण प्रचाराला आलेले रोहित पवार पण खोटारडे हे ते सिद्ध झालं आहे.
काल अजितदादांची सभा झाली, कसा प्रतिसाद वाटला?
आता तुम्हाला कसा वाटला?
आम्हाला चांगला वाटला, मात्र अजितदादांनी देखील अनेक आश्वासनं त्या सभेमध्ये दिले. काय काय आश्वासनं सांगितले?
काल उदंड प्रतिसाद होता. म्हणजे अकोलेकरांनी याच्या आधी अशी सभा अनुभवली नाही. म्हणजे मला वाटलं होतं मध्ये अजितदादा पवार साहेब ऑक्टोबर महिन्यात येऊन गेलते आणि परत त्याला एवढी गर्दी होईल का नाही, कारण एखादा वक्ता परत आला तर त्याच्या सभेला एवढी गर्दी होत नाही, पण एवढी भूतो न भविष्य त्याच्यापेक्षाही रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली आणि अकोलेकरांनी शिक्कामोर्तब केला. मीच फोन केलं होते की या माझ्या सभेला आणि माझ्या विजयावर शिक्कामोर्तब करा. तो काल शिक्कामोर्तब झाला आणि त्यांनी जे आश्वासनं दिले, सगळ्यात माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे की मुळा आढळा बारामाही करणं, पाण्याचं नियोजन करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजसारखी शिक्षण सुविधा जर अकोले तालुक्यात आली तर मला वाटतंय की अकोल्याचं खूप भलं होणार आहे. बाकीचं पर्यटनावरती बोलले दादा, पर्यटनाचं तर काम चालूच आहे, एम आय डी सीवर बोलले, पण ह्या आरोग्य सुविधा चांगल्या करणं, शिक्षण सुविधा चांगल्या करणं, रोजगार तरुणांना हाताला देणं, याच्यावरती जे त्यांनी भाष्य केलं तर ते नक्कीच सगळ्यांना भावलं आहे. आणि मला वाटतं अजितदादा म्हणजे विकासाचा वाद आहे.
मुळापट्ट्यातील काही गावं जी आहेत ते त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला लहामटे साहेबांनी भरपूर विकास कामं दिली, परंतु पाण्यावरून आमची थोडी नाराजी आहे. नेमकी काय झालं पाण्याचं?
पाण्यावरून आता तुम्ही पाहत असाल की गेल्या वर्षाला पाऊस सप्टेंबरमध्ये संपला आणि आपल्या गव्हर्नमेंट मात्र जे यंत्रणा आहे प्रशासकीय ती ऑक्टोबरमध्ये ढापे टाकतायत आणि ऑक्टोबरमध्ये उशिरा म्हणजे पंधरा ऑक्टोबरनंतर त्यांनी ढापे टाकले, कारण त्यांनाही अंदाज नव्हता परतीचा पाऊस नंतर राहीन ना राहीन. ह्यावर्षी खूप चांगला पाऊस आहे आणि मग एक महिना पाण्याचा तुटवडा आला, त्याचा परिणाम सगळंच झाला की सुरुवातीला पाण्याचा उपसा चांगला झाला, पहिल्याच रोटेशनला खूप चांगला जास्त पाणी लागलं आणि शेवटला एक दोन गावांना थोडासा प्रश्न तयार झाला, त्याच्यात वळवाचा पाऊस किंवा बाकीच्या यांना ते भागून गेलं. पण मुळा काही बारामाही झाली नाही आणि आढळाही बारामाही झाली नाही, त्यामुळं त्याच्यावरती नवीन धरणं किंवा नवीन पाणी उपलब्ध करून द्यावं लागणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न सुटेल. पण शेतकऱ्यांना हे पण माहीत आहे की हे प्रश्न सोडवले तर किरण लहामटे सोडवू शकतो. आधी पाणी असूनही शेताला पाणी भेटत नव्हतं, आता मात्र पाण्याचं नियोजन नाहीपेक्षा समाधानक आहे.
तुमची निवडणूक ही विकास कामांवरच सुरू आहे किंवा विकास कामांवरच तुम्ही मतं मागताय लोकांकडे. मात्र समोरचे विरोधी उमेदवार जर बघितले, कोण म्हणतंय मी वनवासी आहे किंवा कोण म्हणतंय माझे वडील दवाखान्यात आहेत, अशा पद्धतीने भावनिक होऊन मतदार साथ देतील?
काय होतं की भावना भावना असते, भावनेचं राजकारण किती करावं. एकाचे वडील दवाखान्यात आजारी आहे, त्याचं दुःख सर्वांनाच आहे, म्हणजे आम्ही कधीच कुणाबद्दल वाईट चिंतलं नाही, परंतु त्याच्यावरती तुम्ही मतं मागणं गैर आहे. कारण मागच्या वेळेला पाच वर्ष तुम्हाला लोकांनी संधी दिली, ते तुम्ही साडेतीन किलोमीटर रस्ते केले. आता प्रचारात कुठंच नाही, तुम्ही ते लेकरं पाठवताय लोकांच्या दारात, त्यांना पाया पडायला लावताय, तुम्ही कार्यकर्त्यांना भावनिक आव्हान करताय, तुमच्या ज्या गाड्या फिरतायत तिथून भावनिक, तर ह्या भावनेवरती राजकारण होणार नाही. आणि दुसरीकडं मात्र कार्यकर्त्यांना पैसे पाकिटं देऊन दारूचाही महापूर आणलाय, म्हणजे याची तुलना विकासाची कुठंच जुळत नाही. आणि जर तुमच्या घरात दुःख आहे तर दारू आणि दारूचे पाकिटं असं काही बरोबर नाही मला वाटतं. हा जो प्रचाराचा जो फंडा तुम्ही वापरताय किंवा तसं दुसरा उमेदवार जो शेंडीचा आहे तोही एकाच नाण्याची दुसरी बाजू, वडिलांची इच्छा आहे अमकं धमकं चाळीस वर्ष हे किंवा मागचं काही काढायचं नाही असं बोलायचं, आणि दुसरीकडं मात्र मताला पैसा देता येतोय का, दारूचा महापूर आणलाय. काही ठिकाणी तर आम्हाला कळालं आता लाडूचे पॅकेज तयार चालू झालेत काही जणांची, त्याच्यामध्ये पैसे टाकणारे लोकांना, अरे हा पैशाचा महापूर कुठून आला? आधी तुम्ही इलेक्शन कितीतरी हारलेत, एक इलेक्शन जिंकत होता, एक हारत होता, पण दोघांच्याही प्रॉपर्ट्या थांबत नव्हत्या, प्रॉपर्ट्या वाढत होत्या. हां, आणि आज किरण लहामटेला म्हणायचं श्रीमंत, खरं तर लोकांनी माझ्यावर एवढा विश्वास दाखवला, एवढी जनता हाकेला उभी राहते म्हणजे मी श्रीमंतच आहे. पण सत्तर लाखाचा प्रॉपर्टी असणारा माणूस श्रीमंत आणि अडोतीस कोटीची ज्याची प्रॉपर्टी आहे तो मात्र गरीब, अशा नवीन व्याख्या तयार व्हायला लागल्यात. आणि दुसरीकडे पैशाचा भयानक मांस, मला तर कळतंय का काही ठिकाणी काही जण मतं विकत घेण्याचा प्रयत्न करताय, काय हजारो फुले फुली तीन हजारो फुले, अरे पैसा आणला कुठून तुम्ही? घरच्या प्रॉपर्टी तर आहेत तशाच आहेत, मग लोकांना हा पैसा देता कुठून तुम्ही? हां, असं मतदान विकत घेण्याचा प्रयत्न म्हणजे लोकशाहीचा तुम्ही गळा घोटताय. ही बाबासाहेबांनी सांगितले मताची किंमत होऊ शकत नाही. भाजी भाकरी किंवा आजच्या भाषेत बोलायचे तर दारू बाटली आणि पैशावर मताची किंमत होऊ शकत नाही. त्यामुळं मतदार राजा तुमची जागा दाखवून देईल. तुम्ही आत्तापर्यंत जनतेला झुलूत ठेवलं, दोघंही घरं एकाच नाण्याच्या दोन बाजू, एकानं रडल्यासारखं करायचं आणि एकानं मारल्यासारखं करायचं, असं करून तुम्ही बरेच वर्ष घालवले राजकारणामध्ये. आणि ह्या तालुक्याची काय दूर दयनीय अवस्था केली होती. तिकडं पर्यटनाचे रस्ते नव्हते, तिकडच्या पर्यटनात तरुण जे काम करतात त्यांना यांचा त्रास, कधी बी एस एन एलची लाईट घालवा, के हे कनेक्शनचे जे आहे हे घालवा, म्हणजे असं सगळं तुम्ही रेंज घालून तुम्ही लोकांना पर्यटकांना तिथं पोचून द्यायचं ना, असे तुम्ही वाईट साईट धंदे करताय. इकडं यांचं सहानुभूतीचं राजकारण, दूध संघ घेतला पैशावर, आता तुम्ही पैशावर हे घ्यायला पाहिजे. तर मला वाटतं हे बिलकुल बिलकुल चालणार नाही आणि मतदार राजा पैशाला बळी पडणार नाही. मतदान हे सत्पात्री करेल आणि आज जे नऊ उमेदवार आहे त्याच्यामध्ये कोण उमेदवार ह्या तालुक्याचा विकास करू शकतो, ह्या तालुका सुसंस्कृत ठेवू शकतो, तालुक्यात चांगल्या वळणावर नेऊ शकतो, तरुणांना योग्य मार्गदर्शन करू शकतो, त्याला मतदान करतील आणि तो उमेदवार हा किरण लहामटे हा कालच्या सभेने दाखवून दिला.
महायुतीचा आता नवीन जाहीरनामा जाहीरनामा आला आहे, काय मुद्दे आहेत त्याच्यात?
महायुतीच्या जाहीरनाम्यातलं खरं तर सगळ्यात भावलेला मला जो ज्या हे आहे मुद्दा की पंधरा लाखापर्यंत तरुणांना किंवा उद्योगासाठी झिरो व्याजदराने कर्ज देणार हा सगळ्यात चांगला मोठा माझ्या दृष्टीनं मुद्दा आहे की जो तरुणांना उद्योग व्यवसाय उभा करायला कामाला येऊ शकेल. बाकी दिवसाची लाईट बाकीचं हे तर आहे.
लाडक्या बहिणींचं मानधन
लाडक्या बहिणीचं मानधन ठीक आहे, तो पंधराशे रुपये आहे ते ते एकवीसशे रुपये करणार आहेत. बाकी दिव्यांगांचे एकवीसशे रुपये करणार आहे, श्रावणबाळ योजना किंवा काय त्यांचे एकवीसशे रुपये मानधन करणार आहे, तर हे आहे. परंतु तरुणांना पंधरा लाख रुपये बिनव्याजी कर्ज एवढं मोठं भांडवल, कारण त्याच्यातून काहीतरी चांगलं उभं राहू शकेल, हे माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी सांगितले की आम्ही कर्जमाफी करणार आहे, किती काय त्याचा क्रायटेरिया राहील तो नाही, पण तो माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा मुद्दा. अशी असंख्य जनहितार्थ मुद्दे आहेत.
नक्कीच. आता शेवटचे दोन प्रश्न फक्त घेतोय की आता कालपासून सोशल मीडियावर काही बातम्या पेरल्या जातात की बुवा डॉक्टर लहामटेंनी घोरपडा देवीला देखील फसवलं, नेमकी काय विषय?
घोरपडा देवी मातेवरती श्रद्धा आहे माझी, कालही होती, आजही आहे, उद्याही राहीन. पण घोरपडा देवीला तळपाडे साहेब त्यावेळेला उमेदवारीच्या ह्याच्यात तळपाडे साहेब नव्हते, त्यावेळेला मारुती मेंगाळ, किरण लहामटे आणि अशोक भांगरे होते. तुम्ही मारुती मेंगाळला जाऊन विचारा ना, त्यांनी कितीतरी वेळा सांगितले का तसं काहीच ठरलं नव्हतं. म्हणजे घोरपडा देवीला सुद्धा ही खोटं बोलतात, हे खोटारडे. उलट देवी हे खोटे बोलून राजकारण करताय, समाजाला फसवताय, समाजाची दिशाभूल करताय. घोरपडाई यांना सजा झाली पाहिजे. घोरपडाई लोकांना सद्बुद्धी दे आणि यांना अशा पद्धतीने लोकांना चुकीचं सांगत असेल का अमक्याच्या वेळेला तमकं ठरलं तर असं काही तुझ्या साक्षीनं सांगतो का ठरलेलं नाही, त्यामुळं यांना यांची जागा दाखव. हे सामाजिकही कार्य करू शकत नाही आणि राजकीय कार्य करू शकत नाही. यांनी समाजाचाही घात केला आहे आणि तालुक्याचाही घात केला आहे आणि गावाचाही घात केला आहे. ह्या घातकी लोकांना राजकारणात, समाजकारणात राहण्याचा हक्क नाही. हे लोकशाहीला जपू शकत नाही, त्यामुळे घोरपडाही यांना यांची जागा दाखवू.
शेवटचा मतदारांना काय संदेश आहे?
मतदारांना हाच संदेश आहे माझा की ज्या बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे, मतदान हे दान आहे, ते सत्पात्री ठरलं पाहिजे. आणि मतदान करताना हा नक्की विचार करा की लोकशाहीला पूरक उमेदवार कोण आहे, तालुक्याच्या मतदारसंघाच्या विकासासाठी पूरक उमेदवार कोण आहे. मतदानाला जो कोणी तुम्हाला चेरीमेरी आमिष दाखवूल त्याच्या याला भूलथापांना बळी पडू नका. आणि जो नऊ उमेदवारांपैकी तुम्हाला जो कोणी चांगला उमेदवार वाटेल त्याला मतदान करा, हे आवाहन करतो.
धन्यवाद. अतिशय रोखठोक अशी भूमिका आहे. विकास कामांच्या जोरावरती अतिशय ठाम विश्वास या ठिकाणी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना आहे. उद्या वीस तारखेला मतदान होत आहे आणि या मतदानामध्ये मतदार राजा त्याचे जो त्यांचा जो काही विकास कामाची पावती आहे ते नक्कीच देतील असा ठाम विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे आणि तेवीस तारखेला गुलाल देखील माझाच होईल असा देखील विश्वास यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. पुन्हा भेटूया पुढील मतदारसंघात, तोपर्यंत नमस्कार.